नमस्कार श्रोते मित्र हो, कथारस सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण 19वे. तुम्हाला शिक्षकाच्या नोकरीतून का काढू नये याचा लागलीच 8 दिवसांच्या आत लेखी जबाब द्या, नाहीतर तुम्हाला ताबडतोब नोकरीतून काढले जाईल. अशा मजकुराची कावळे गुरुजींच्या हातात खात्याची नोटीस पडली होती. हे नोटीस वाचताच कावळे गुरुजी खदाखदा हसले आणि त्यानं, अशा नोटिसा मी बांधतो असं म्हणून हवेत फिरकावून दिली आणि ती खाली पडताच त्याच्या पुन्हा टिरकाण्या गेल्या. त्याच्या चिटोऱ्यात चिलट मच्छर झटकतात तसं त्यानं हवेत फेकल्या आणि त्या चिटोऱ्यांकडे पाहत पुन्हा स्वतःच खदखद हसला आणि स्वतःच बडबडू लागला. असल्या नोटिसावर मी कावळे मुततो भडवे, मला नोटिसा पाठवतात काय? मी निर्दोष सुटलो आहे. साला एका एकाचं काय ते बघतोच आता. आता जाम कोर्टानंच मारली ना. सुमित्रा पारवेबाईचा खून नसून आत्महत्या. आत्महत्या म्हणे. तिच्या मृत्यूत माझा हात होता. साल्यांनो, तुम्हा सगळ्यांचा, वरच्या खालच्यांचा हात होता, म्हणून बिचाऱ्यानं आत्महत्या केली. मग एकच काय, अशा अनेक सुमित्रा पारवे जीवनातून कायम जातील, आत्महत्या करतील. भडव्यांनो, खात्यात वर खाली काय चाललंय याचा कोण विचार करतंय का? फक्त खून का आत्महत्या एवढंच ठरवणार? अरे बेट्यानो, अरे या आत्महत्येच्या पाठीमागं कारण काय काय होती याचा शोध करा, मग तुम्हाला ती आत्महत्या नसून तो खून कसा याचं खरं कारण कळेल. अरे लेकांनो, या राडीचं एक गीत मला विचारा, मला विचारा. मी त्या राडीतच वळवळत होतो. त्याचं कारण तुम्ही वरचे वरचे समजलात आणि वर मलाच नोटिसा पाठवता, मी निर्दोष सुटलो म्हणून. आता तुम्हा सगळ्यांना शोकॉज नोटीस देण्याचा प्रसंग आलेला आहे. आता तुमच्या विरुद्धच इलाज का करू नये मी? असं मनातलं सगळं बडबडून कावळे गुरुजी खदा खदा हसला. त्यानं मनातच आपल्या मांडीवर शड्डू मारला, दंड थोपटले आणि स्वतःच म्हणतो कसा, आता तुमची माझ्याशीच कुस्ती आहे.
कावळे गुरुजींनी नोटिशीला लेखी जबाब थोडक्यात पुढीलप्रमाणे दिला. आपली शोकॉज नोटीस मिळाली, ती खोटी आहे. वास्तविक पारवेबाईच्या प्रकरणातून मी संपूर्ण निर्दोष सुटलो आहे. वास्तविक त्यात सगळेच दोषी आहेत. म्हणून तुम्हा सर्वांना शोकॉज नोटीस का देऊ नये? तुमच्याविरुद्ध इलाज का करू नये? याचाच खुलासा करण्यासाठी मला तुमच्यासमोर माझा जबाब देण्याची संधी द्यावी. कावळे गुरुजींनी अशा मजकुराने ठासून उत्तर वरच्या अधिकाऱ्यांना पाठवले होते. तो आता चौकशीच्या तारखेचीच वाट पाहत होता. तालुक्याचा आराम बंगला. बैठ्या खोलीत गंभीर वातावरण. चहाच्या कपांचा खनखनाट नव्हता. सिगारेटचा धूर पण उठला नव्हता. साहेब मंडळींची तोंड लाल झाली नव्हती. सगळ्यांचे चेहरे गंभीर दिसत होते. शिक्षणाधिकारी खुर्चीवर बसले होते. चेअरमन कोचात पडले होते. सभापती आराम खुर्चीत टेकले होते. ते मधून मधून जांभई देत होते. कावळे गुरुजी त्यांच्यासमोर खडे उभे होते. पण त्यांच्या अंगावर कडक टिनावपलचे खादीचे कपडे नव्हते. डोक्यावर टोकदार सफेद टोपी नव्हती. कावळ्यांना आज पार कपडे बदलले होते. त्यांना अंगात टेरेलिनचा बुश शर्ट घातला होता. टेरी उलनची पॅन्ट घातली होती. डोक्याचे केस रुबाबात उलटे फिरवले होते. बुश शर्टाच्या एका खिशात काळा गॉगल होता. त्याची एक दांडी खिशाच्या बाहेर होती. दुसऱ्या खिशाला पेन होते आणि आतली 10ची नोट ही बाहेरून उठून दिसत होती. खात्याच्या वरिष्ठांपुढे नम्र होऊन हात जोडून कृत्रिम हास्य करणारे कावळे गुरुजी आज दिसत नव्हते. ते ताठ खांबागत उभे होते. त्यांनी वरिष्ठांना हात जोडले नाहीत, नमस्कार पण केला नाही. कावळ्याचे एकदम वेषांतर पाहून सभापती चाट पडले व पटकन कावळ्यांना बोलले, काय टिनोपाल गुरुजी, आज एकदम वेश पालटला. जैसा पाणी वैसा रंग. अरे वा, तुम्हाला तर दुसरं पाणी लागलं म्हणा की गुरुजी. तोच कावळ्यांना पुन्हा गुरुजी म्हणताच कावळे गुरगुरले. मी आता गुरुजी नाही आणि टिनोपालही नाही. मग कोण साहेब? मला साहेबांची पदवी कशाला? पण झालं काय तुम्हाला? सभापती, मला शिक्षक म्हणून कमी करण्याची नोटीस आहे. कावळ्यांच्या उत्तरानं सभापती हसतच सहज बोलले, अरे या कावळ्यानं काय कंट्रीबिंट्री घेतली की काय? आणि मग कावळ्याकडे तोंड करून नोटीस देणाऱ्यावरच त्यांनी बार उडवला. कंच्या शाण्यानं तुम्हाला नोटीस दिली? त्याच भडव्यासने आपण नोटीस देऊ? सभापतीनं नेहमीप्रमाणे आगापिछा न पाहता आपला नेहमीचा दणका ठोकला व शिक्षणाधिकारी व चेअरमन यांच्याकडे तोंड करून त्यांना कसं विचारतो, काओ साहेब, हा कावळे गुरुजी म्हणतो ते खरं का?
सभापतीच्या मागचा पुढचा विचार न करता बोलण्यानं वरची साहेब मंडळी एकदम गार ना, ती गप्पच झाली. मग शांतपणे चेअरमनच सभापतीला म्हणाले, तुम्हाला यातलं काही माहीत नाही? अहो आम्हाला कसं ठाव असणार, ह्यो असाच कारभार चाललाय. अहो कावळ्याला खात्यानं नोटीस दिली आहे, त्याची आता चौकशी आहे. पण का? सभापतीचा ठासून प्रश्न. आपल्या खात्यात असले शिक्षक नकोत, अधिकाऱ्यांचं उत्तर. अहो असलं अनुभवी नको म्हणता, मग आता मागं कंच दिवं ठेवता? असं स्पष्ट बोलून सभापतीनं आपला सगळा अनुभव पुढे ठेवला. अहो आता ही वरपासून खाली सगळी इलेक्ट्रिकच्या दिव्याची माळच बनली आहे, आता त्यातला कंचा म्हण दिवा काढता? आपल्या पुढं फक्त कावळ्याचाच मुद्दा आहे, असं अधिकारी म्हणता सभापती सरळ बोलला. अहो साहेब, या प्रश्नात सगळ्यांच्या तंगड्या एकमेकात अडकल्यात, त्यात कावळ्याबरोबर आमची पण अडकली आहे ना, असं बोलून सभापती दोघंही साहेबांकडे बोट करून स्पष्टच म्हणतो, आणि तुमची पण. या ऐकताच कावळ्याच्या तोंडावर हसू उमटलं. पण सभापती लागलीच तोंडावर हात ठेवून म्हणतात, आपलं चुकलं बरं का हो, खरं बोलल्याबद्दल माफी असावी. आता मात्र सभापतीच्या स्पष्ट बोलण्यानं दोघंही साहेब तोंडात हाणल्यागत गप्प झाले. आता या माणसाला काय आणि कसं बोलावं हाच त्यांच्यापुढं प्रश्न पडला. तरी देखील अधिकारी गंभीर चेहऱ्यानं म्हणाले, अहो आता आपल्यापुढं कावळ्याचाच प्रश्न आहे, ते आता तुमचं तुम्ही बघा, पण मी आपला अनुभव सांगितला. साहेब मंडळींचे चेहरे अधिकच गंभीर झाले. ते दोघेही सभापतीच्या तोंडाकडे पाहत होते. कावळे गुरुजी सगळ्यांना चेहऱ्याकडे पाहत होता. त्याच्या तोंडावर स्मित उमटलं होतं. तोच मध्येच साहेबाकडे तोंड करून सभापती कसे म्हणतात, आपला रात्रीचा रंगीत बंदोबस्त करायला कावळ्यांना बोलावू? अहो आपला बंदोबस्त करायचा नाही तर आता आपणच कावळ्यांचा बंदोबस्त करणार आहोत. चेअरमन यांचं हे बोलणं खरं वाटून सभापती लागलीच म्हणाले, पटलं, एकदम पटलं. कावळे गुरुजी पण त्या पदाला पोचायला काय कमी माणूस नाही. माणसाची कोंडी कवा तरी पालटती. हो, तो मुद्दा नाही. आपण कावळ्यांचा बंदोबस्त म्हणजे त्याची चौकशी करून त्यांना निकाली काढणार असा म्हणण्याचा अर्थ आहे. इतकं चेअरमननी सांगितल्यावर मग सभापतींच्या ध्यानी बंदोबस्ताचा मुद्दा आला. तुम्ही असं काय म्हणता? मग करा त्याचा बंदोबस्त, त्याला आमचा नाईलाज आहे. सभापतीची समजूत निघाल्यावर मग गंभीर चेहरा करून हातातलं पेन कोऱ्या कागदावर ठेवून अधिकाऱ्यानं कावळ्यांना पहिला प्रश्न केला, मिस्टर कावळे, तुम्ही शाळेत हजर राहत नव्हतात. तुम्ही पुढाऱ्यांच्या बरोबर दौरे करत होतात. अगदी बरोबर. पण पण काय? अधिकाऱ्याचा सवाल. साहेब, पुढाऱ्यांनी तर मला ही ड्युटीच दिली होती. कावळ्यांच्या या उत्तरानं सभापतीच्या पण अंगात आलं. बरोबर, कावळे गुरुजीनं आपली ड्युटी बरोबर केली म्हणून शांतर आम्ही सभापती झालो आणि या तालुक्यात पार्टीचा आमदार पण झाला. कावळ्यानं आपलंच काम चोख बजावलंय. असं फाड फाड बोलून सभापतीनं साहेबांना विचारलं, काव साहेब, कावळे गुरुजींकडे आउटडोअर ड्युटीज दिली होती ना? मग कावळ्यानं मान डोलावलीच. कावळ्याच्या उत्तरानं आणि सभापतीच्या वर लावल्या अधिक मसाल्यानं दोघा साहेब मंडळींचे चेहरे गोरे मोरे झाले. दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. तोच अधिकारी जरा कडक शब्दात बोलले, त्यांचं हे कृत्य बेशिस्तीचं आहे. हे बघा साहेब, शिस्त का बेशिस्त हे तुमचं तुम्ही बघा, पण कावळ्याच्या आउटडोअर ड्युटीचा अर्थ तुम्हाला कळून का तुम्ही त्याला बेशिस्तीत काढता? सभापतीच्या या बोलण्याकडे लक्ष न देता अधिकाऱ्यानं कावळ्याला दुसरा प्रश्न केला. मिस्टर कावळे, तुम्ही शिक्षक असताना इतर धंदेही सुरू केले, इस्टेटी कमावल्या. त्यावर कावळे ताठपणे बोलला, पण त्यात मी काय चूक केली? वरचे तेच करतात, त्यांचेच धडे आम्ही घेतले आणि तेच धडे आम्ही मुलांना दिले. हे समतेचं युग आहे. असं स्पष्ट कबूल करून कावळ्यानं साहेबाला उलट सवाल केला. आम्ही हे पोटासाठी केलं का तुमच्या डोळ्यावर आलं? पण हाच प्रश्न वरच्यांना कोण विचारणार? कावळ्याचा हा वर्मी घाव होता. वरच्यांची सगळी अंडी पिल्ली खडानखडा माहीत असलेला कावळे बहादर प्राणी होता. आता त्याची अंडी बाहेर पडायची पाळी आली होती. मग तो तरी दुसऱ्याच्या अंड्यातली पिल्लं बाहेर काढायला थोडाच घाबरतोय. त्यात सभापती तर कावळ्याच्या या बोलण्यावर नुसते मान डोलावत होते. कावळ्याचा जबाब पुरा होता सभापतीनं कावळ्याला एकदम शाबासकीच दिली. भले बहादर, अगदी शंभरी नंबरी बोल केला. तुम्ही कावळ्यांना जर ह्यो प्रश्न करता तर तोच प्रश्न सगळ्या बेट्यांना विचारा. मग तो वरचा असो किंवा खालचा असो, सगळ्याला एकच न्यायाचं टिकारण द्यावा. नाहीतर गरीब बिचारी ससं हारणं फाशात गावायची आणि तोंडाला कायम रक्त लागले लांडगं मात्र निष्ठून जायचं. असं सरळ सरळ कावळे गुरुजींना पुष्टी देतच सभापती पुढे म्हणतो, हे बघा, आमचं पण हात यात काळं झाल्यात. लबाड कशाला बोला, हातच्या काकणाला आरसा कशाला हो.
सभापतीच्या या खऱ्या किंवा उपरोधिक बोलण्यानं साहेब मंडळींची तोंड खेटरं मारल्या गत झाली. त्यांना यावर बोलायचा काय तोंडच नव्हतं. त्यात कावळे तर रोखठोक जबाब देत होता. त्यात त्याची मुळीच माघार नव्हती. साहेबांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. तरी चौकशी पूर्ण करणं भाग होतं म्हणून अधिकाऱ्यानं कावळे गुरुजींना महत्त्वाचा प्रश्न विचारला. मिस्टर कावळे, स्त्रियांच्या बाबतीत तुमचं वर्तन अनैतिक आहे. या प्रश्नानं कावळे मस्तावलेल्या रेड्यागत फुरारला, ठिसकारला आणि तो छाती काढून उलटच म्हणतो, साहेब तुम्ही मला हा प्रश्न विचारता काय? असा उलट सवाल करून सरळच आपला अनुभवी बोल उघडा केला. साहेब, आता एक म्हणच बदलली पाहिजे. पहिली म्हण होती बुवा तिथं बाया, पण आता साहेब तिथं बाया झाल्यात आल्यात. अशी आपली नवी म्हण सांगून कावळे गुरुजींना आपल्या अनुभवातलं सारं सांगितलं. साहेब, आता कोण साहेब बाईच्या लफड्याशिवाय आहे बोला? त्यात कुणाचं झाकलं आहे तर कुणाचं उघड आहे, बाकी सगळे एकाच माळेचे म्हणे. कावळे गुरुजींचा हा उसळता चढता जबाब ऐकून सभापती एकदम खुश. ते टाळ्या वाजवतच पांडुरंग पांडुरंग असं देवाचं नाव घेत कसं म्हणतात, गुरुजी आता तुम्हीच तो माल सगळ्यांना पुरवला, त्याचीही नाव निशावार यादी तोंडपाठ असणार, आम्ही पण तुमच्या यादीत लागलोय खरं, असं सरळ बोलत सभापती साहेबाला म्हणाले. साहेब खरं सांगतो, हा प्रश्न काही कोणी कुणाला विचारू नये. माणूस बाईच्या लफड्यात आहे म्हणून त्याला आता अनितिमान म्हणायचं सोडून द्यावं, नाहीतर आता साहेब तिथं बाया आणि माणूस तिथं असं गणित झाल्यावर कोणी कुणाला बोलायचं. सभापती आपलं खरं तत्वज्ञान साहेब मंडळीला पाजत असतानाच तालुक्याचे आमदार पण बंगल्यात आले. त्यांनी सर्वांनाच आपलं कडक टिनोपालच्या घडीतलं हास्य करीत हात जोडले. तोच ते उभा असलेल्या कावळे गुरुजींना पाहून नेहमीच्या पद्धतीनं म्हणाले, अहो गुरुजी उभे का, बसा ना खुर्चीत, तुम्ही तर आता निर्दोष सुटलात, तुमचा आता सत्कारच केला पाहिजे. आता तालुक्याच्या आमदाराची ही मुक्ताफळं म्हटल्यावर सभापतीने टाळीच मारली व पटकन कसे म्हणतात, पहिलं कावळे गुरुजींचा सत्कार करा, मग त्यांना काय ती नोटीस द्या. नोटीसचा उच्चार होताच आमदारांनी चौकशी केली. कसली नोटीस म्हणता? अहो कावळे गुरुजींना खात्याची नोटीस आली आहे, त्यांची आता चौकशी चालली आहे.
सभापतीनं हे सांगताच आमदारांनी पुन्हा विचारलं, कसली नोटीस? अहो, नोकरीवरून काढायची. त्यांना नोकरीवरून, मास्तरकीवरून काढायची? वय तीच. हे सभापतीच्या तोंडातून ऐकताच आमदार चाट पडले. ते गप्प झाले. त्यांचा चेहरा एकदम उतरला. मग ते जरा खालच्या आवाजात बोलले, गुरुजींना नोकरीवरून काढलं तर आमच्या आमदारकीचं पुढं कसं? अहो, तुम्ही तुमच्या आमदारकीपुरतंच बघता, पण आमच्या सभापतीचं पुढं कसं काय? आता तालुक्याचे आमदार सभापतीच असं म्हणायला लागल्यावर साहेब मंडळींच्या पण तोंडाला एकदम टाळाच बसल्यागत झालं. त्यांची पण तोंड काळी ठिक्कर पडली होती. ते पाहूनच आमदारांनी त्यांनाच विचारलं, कावळ्याच्या नोटिशीची चौकशी चालली आणि तुमची का तोंड उतरलीत? त्यात मध्ये सभापती कसं म्हणतात, त्यांच्या चौकशी सगळ्यांची चौकशी गुरुजींनी सुरू केली आहे. तेवढ्यात अधिकाऱ्याने शेवटचाच प्रश्न कावळ्यांना टाकला, मिस्टर कावळे, पारवीबाईंच्या आत्महत्येशी तुमचा संबंध होता? आता कावळे निर्दोष सुटल्यावर या प्रश्नात काय दम होता? पण कावळे पण वस्ताद माणूस. त्यानं मांडीवर शड्डू मारूनच उत्तर दिलं, साहेब, तिच्या आत्महत्येशी सगळ्यांचा संबंध होता. मी तर त्यातून निर्दोष सुटलोय, पण. कावळे असं अर्धवट बोलता सभापतीनं मध्येच तोंड घातलं. बराबर, अशा चांगल्या कामात सगळ्यांचाच हातभार लागतो, तवाच माणूस अशा मोठ्या कामात हात घालतो. सभापतीचं हे बोलणं संपताच कावळ्यानं आपला पण पूर्ण केला. साहेब, ही एकच आत्महत्या नाही, त्या त्या सगळ्यात कुणाकुणाचा हात बरबटलेत, गुंतलेत ते मी आत्ताच उघड करणार नाही. तो सभापतीनं म्हटले, गुरुजी, त्यात आम्हाला मात्र सांभाळून घ्या. कावळी गुरुजींच्या या धमकीनं सगळ्यांनीच माना खाली घातल्या होत्या. कावळ्याच्या चौकशीबरोबर त्यांची पण चौकशी होत होती. कावळ्यांच्या प्रत्येक उत्तराचा बाणा त्यांच्या काळजाला भिडत होता, जखम करीत होता. त्यातून वेदना उठत होत्या. कावळे गुरुजींची चौकशी पूर्ण झाली. कावळे तिथून ताड ताड निघताच आमदारांनी त्यांना हाक मारली, कावळे गुरुजी. कावळे एकदम खडे झाले व बोलले, मी आता शाळेतला गुरुजी नाही. तर मग? आमदारांचा सवाल, तुम्हा लोकांचा गुरुजी होणार म्हणजे?
मी आता शिक्षकाच्या नोकरीतून मुक्त होणार आणि पुढं तालुक्यातून निवडणुकीला उभा राहणार. पण कोणत्या? आमदारांचा खालचा आवाजात प्रश्न. आमदारकीच्या. कावळ्याचं हे उत्तर ऐकून आमदार बसल्या जागीच लटलटले व त्यांचा चेहरा खाडकन उतरला. तरी पण बिचकतच आमदारांनी जरा आवाज चढवला. आमदार होऊन तुम्ही काय दिवा लावणार आहात? मी तुमच्यागत जरी दिवा लावला नाही तरी सगळ्या वरच्या खालच्या पुढाऱ्यांनी खाल्ल्या अंड्यातली पिल्लीच बाहेर काढणार आहे. कावळे गुरुजींचा हा स्पष्ट जबाब ऐकून आमदारांचा चेहरा गोरा मोरा झाला आणि बाकीच्यांचे तर चेहरे पार उतरून गेले. मग सभापती मध्येच बोलले, पण कोंबड्याचं रस्सा, मटण आणि रात्रीची संगीत पार्टी बाहेर काढणार नाही ना? कावळ्याची चौकशी इथं थांबली आणि चौकशी करणारे वरिष्ठ आपल्या अंगातला जीव गेल्यागत खुर्च्यांतच कोलमडले आणि कावळे ताट छाती काढून आराम बंगल्यातून बाहेर पडले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.